नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ठोकून काढा. आतापर्यंत मी असं ऐकलं की अनेक लोकांची इच्छा असते पण ते करत नाहीत, कारण आदेश वरून आलेला नसतो. आता मी तुम्हाला आदेश देतो, मैदानावर उतरा आणि ठोकून काढा. देवेंद्र फडणवीस यांनी परवाच्या भाजपच्या मेळाव्यामध्ये हे विधान केलं आणि त्यानंतर लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. ठोकून काढा, आता गप्प बसायचं नाही, आता आक्रमकपणे काम करायचं, हे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं. आणि ते सांगताना एक मात्र सांगितलं, ते असं की ठोकून काढा पण अट एकच आहे, हिट विकेट होऊ नका. किंवा ज्यांना फुटबॉल कळतो त्यांच्यासाठी मी सांगतो असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, सेल्फ गोल होऊ देऊ नका, नाहीतर पुन्हा तुम्ही असं काहीतरी बोलता की त्यावर खुलासे करायला 4-5 दिवस जातात. त्यामुळे अशी वेळ येता कामा नये, पण बाकी ठोकून काढा, आक्रमकपणे काम करा. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की सेल्फ गोल करू नका, पण हा सेल्फ गोल बहुतेक अमित शहांनीच केला, तो पुन्हा एकदा केला. ज्या मेळाव्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे सांगत होते की सेल्फ गोल करू नका, हिट विकेट होऊ नका, त्याच मेळाव्यामध्ये अमित शहा यांनी जोरकस टीका केली शरद पवारांवर. शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरदार आहेत असं अमित शहा म्हणाले. आणि उद्धव ठाकरेंबद्दल बोलताना औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष उद्धव ठाकरे अशी भाषा अमित शहांनी वापरली. मला कळत नाही की या सगळ्या निवडणुका होतात, त्या निवडणुकांचं जे काही निकाल लागतात त्याचं विश्लेषण ही मंडळी करतात की नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये साधी गोष्ट अशी आहे की शरद पवारांच्यावर केलेली टीका ही भाजपला प्रचंड भोवली, हे भाजपचे समर्थकही सांगतात, विरोधकही सांगतात आणि तज्ज्ञही सांगतात. भटकती आत्मा अशा प्रकारचा उल्लेख करण्याची अजिबात आवश्यकता नव्हती, तरी सुद्धा भटकती आत्मा असं म्हटलं गेलं. मुळामध्ये भटकती आत्मा म्हणायची काय गरज होती? तर तोटा काय झाला? तर तोटा हा झाला की त्याच्यामुळे उलट पक्षी शरद पवारांच्या बद्दल सहानुभूतीची जी लाट होती ती आणखी वाढत गेली. बरं, हे एक लक्षात घ्या, मी म्हणत नाहीये, चंद्रकांत पाटील हे बारामतीमध्ये गेले आणि बारामतीमध्ये जाऊन आपल्या शरद पवारांना संपवायचंय असं म्हटलंय. तसं एवढा फायदा झाला शरद पवारांना, असं शरद पवारांचे लोक म्हणत नाही, तसं अजित पवार स्वतः एक महायुतीच्या बैठकीमध्ये म्हणाले की या प्रकारे टीका करण्याची, या प्रकारे भाषा वापरण्याची गरज नव्हती. एवढंच नाही, जेव्हा अमित शहांनी या प्रकारची टीका केली शरद पवारांच्या बद्दल, तेव्हा पत्रकारांनी आत्ता परवा विचारलं अजित पवारांना की तुमचं मत काय, तर त्यांनी त्यावर काही भाष्य करायला नकार दिला. कारण त्यांना माहिती आहे की शरद पवारांवर केलेली टीका याचा फायदा थेटपणे शरद पवारांना होतो. 70,000 कोटीचा भ्रष्टाचार, मला एक कळत नाही मुळामध्ये, भ्रष्टाचाराचे सरदार, सरदार म्हणजे तुम्ही अख्खा पक्ष तुमच्याकडे घेऊन घेतला. जर नॅशनल करप्ट पार्टी ही ओळख असेल NCPची, तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतलं कसं? 70,000 कोटीचा भ्रष्टाचार ज्या पक्षाने केला त्या पक्षाला सोबत घेतलं कसं? आणि क्षणभर असं मानलं की तुमचं म्हणणं फक्त शरद पवारांच्या बद्दल आहे, आपण मग या शरद पवारांना तुमच्या सरकारनं पद्मविभूषण का दिलं?
जो एवढा भ्रष्ट माणूस आहे, भ्रष्टाचारांचा सरदार आहे, त्यांना पद्मविभूषण का दिला? साधी गोष्ट आहे. त्यामुळे मला कळत नाही की मुळामध्ये शरद पवारांच्या बद्दल अशा प्रकारचे विधान करण्याची काहीच गरज नसताना ही विधानं लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींनी केली, अमित शहांनी केली. जे नरेंद्र मोदी हे शरद पवारांचं बोट पकडून मी राजकारणामध्ये राजकारण शिकलो असं म्हणत होते, जे नरेंद्र मोदी हे शरद पवार मुख्यमंत्री असताना, कृषी मंत्री असताना त्यांनी किती मोठं काम केलं हे सांगत होते, ते अचानकपणे शरद पवारांच्या विरोधामध्ये बोलू लागले, अमित शहा पण बोलू लागले आणि त्याचा फायदा शरद पवारांना झाला. शरद पवार जाहीरपणे असं म्हणाले की नरेंद्र मोदींच्या जेवढ्या सभा होतील तेवढं चांगलं आहे, त्यामुळे आमची मतं वाढतात. साधी गोष्ट आहे. एवढं सगळं होत असून सुद्धा, हे होऊन सुद्धा, म्हणजे आत्ता नाहीये, मी मागेही सांगितलं होतं. दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंच्या बद्दल की सहानुभूती एवढी वाढत चालली आहे. उद्धव ठाकरेंबद्दल लोकांना असं वाटत असताना उद्धव ठाकरेंवर या प्रकारची टीका करायची गरज नव्हती. पण ते टीका काय केली? औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष, म्हणजे पुन्हा हिंदुत्वाचा मुद्दा आणलेला आहे. हे लक्षात घ्या की मागच्या निवडणुकीमध्ये, मुळात मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे अपयश वाट्याला आलं भाजपच्या आणि महायुतीच्या, त्याची सगळ्यात महत्त्वाची कारणं कुठली होती? पहिलं कारण जे आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्याबद्दल की सहानुभूतीची लाट विलक्षण मोठी होती, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा अजिबात चालला नाही. राम मंदिरासारखा एवढा महत्त्वाचा मुद्दा होता, खरं म्हणजे एवढा माहोल तयार करण्याचा प्रयत्न झाला होता, तरीही हा मुद्दा चालला नाही. महाराष्ट्रात तर अजिबातच नाही आणि उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा नाही. मागे आपण बोललेलो आहोत त्याच्यावर की अयोध्येमध्ये भाजपचा पराभव होणं यासारखं दुसरं आणखी काय अपयश आहे भाजपचं? हिंदुत्वाचा मुद्दा चालत नाही हे माहिती असून सुद्धा पुन्हा हिंदुत्वाचा मुद्दा आणण्याची गरज काय होती? पण त्यानिमित्ताने पुन्हा औरंगजेब, पुन्हा हे सगळं आणलं होतं लोकसभा निवडणुकीमध्ये. मंगळसूत्र, मुघल, मदरसा, मुस्लिम हे सगळे हे मानले होते, त्याचा उपयोग झाला नाहीये. हे माहिती असताना सुद्धा पुन्हा, म्हणजे मला हे कळत नाही की आपल्या चुकांमधून आपण काही शिकायचं की नाही. त्यामुळे जो सेल्फ गोल आहे, सेल्फ गोल जो नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात केला, तो ते विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला पुन्हा करायचा आहे का? दुसरा मुद्दा मी सांगितलं तुम्हाला, हिंदुत्वाचा मुद्दा चालला नाही. म्हणजे पहिला जो मुद्दा आहे तो अर्थातच उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्याबद्दलची सहानुभूतीची लाट, हा पहिला मुद्दा. दुसरा जो मुद्दा आहे तो हिंदुत्वाचा मुद्दा चालला नाही. आणि तिसरं जे आहे ते म्हणजे मुळामध्ये या प्रकारचं तोडाफोडीचं राजकारण, या प्रकारचं महाराष्ट्रद्रोही राजकारण असं नॅरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न केला गेला की जणू काही महाविकास आघाडी म्हणजे महाराष्ट्रवादी आणि महायुती म्हणजे महाराष्ट्रद्रोही, त्यात विशेषतः भारतीय जनता पक्ष जणू काही हे गुजरातला सगळे उद्योग घेऊन चाललेत वगैरे वगैरे. ही तीन महत्वाची कारणं होती. असं असताना सुद्धा हीच पुन्हा चूक भाजप का करताय मला कळत नाहीये. देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत ना की मुळामध्ये हे सगळं जे घडलं, हा जो निकाल लागला, पराभव झाला आमचा, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण जे देवेंद्र फडणवीस सांगतायत ते म्हणजे एक फेक नॅरेटिव्ह सेट केलं गेलं संविधान बदलाच्या अनुषंगाने. संविधान बदललं जाणार आहे.
संविधान बदललं जाणार आहे हे फेक नॅरेटिव्ह तयार केलं, पण मुळात ते काही या विरोधकांनी नंतर त्याचा फायदा घेतला, पण सुरुवात भाजपच्याच नेत्यांनी केली होती. 400 पार असं म्हटल्यानंतर, 400 पार झाल्यानंतर आपल्याला संविधान बदलता येईल असं भाजपचे नेतेच म्हटले होते, पण तोही मुद्दा नाहीये. संविधान बदलाचा मुद्दा चालला का? चालला नाही असं नाहीये, चालला. आणि त्यामुळे एक मोठा वर्ग हा भाजपच्या विरोधामध्ये गेला, हे अगदी खरं आहे. पण साधी गोष्ट अशी आहे की तेवढाच मुद्दा नव्हता, म्हणजे संविधान बदलाचा मुद्दा आणखी बाहेरही चालला असेल उत्तर प्रदेशमध्ये वगैरे सुद्धा, पण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो होता तो मुद्दा म्हणजे मुळात तुम्ही जे दोन पक्षांची तोडफोड केली, तुम्ही ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंकडून त्यांचा पक्ष हिरावून घेतला, तुम्ही ज्या प्रकारे शरद पवारांकडून त्यांचा पक्ष हिरावून घेतला, त्याचा संताप सगळ्यात मोठ्या प्रमाणात होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे भाजपचे जे नेते हे पूर्वी खरोखरच नायक होते, ते 2019 नंतर खलनायक झाले, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे या चुका ज्या झाल्या, या चुका होऊन सुद्धा त्या चुकांच्या अनुषंगाने हे लोक काही शिकले नाहीत असं मला वाटतं. मी मागेही म्हटलं होतं, 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये चित्र असं होतं. 2019ची लोकसभा निवडणूक झाली, भाजपला शिवसेनेला, तेव्हा भाजप शिवसेना सोबत होते, भाजप शिवसेनेला उत्तुंग यश मिळालं, भाजपचं एकूण फार छान चाललेलं होतं. नरेंद्र मोदींच्या पक्षाला, भाजपला जागा अधिक मिळाल्या 2019मध्ये 14पेक्षा सुद्धा, एकूण सगळं छान चाललेलं होतं. 2019ची विधानसभा निवडणूक आली, उत्तम सगळं होतं. शरद पवार निवृत्तीच्या मोडमध्ये होते, शरद पवार हे निवृत्तीच्या मोडमध्ये होते, पण शरद पवारांना निवृत्त होऊ पाहणाऱ्या शरद पवारांना उठून उभं केलं ते भाजप. शरद पवारांच्या विरोधामध्ये अकारण अस्थायी जोरदार टीका सुरू झाली, जोरदार टीका सुरू झाली. त्यांना ईडीची नोटीस आली आणि त्या ईडीच्या नोटीसला शरद पवारांनी आव्हान दिलं. शरद पवार उभे राहिले आणि जे उभे राहिले ते उभेच राहिले. मग पावसात भिजले, बरंच काय काय झालं. त्यानंतर बऱ्यापैकी जागा ज्या वाटल्या होत्या त्यापेक्षा खूपच जागा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्या. निकालानंतर उद्धव ठाकरे पुन्हा सोबत आले. सगळं चित्र पूर्णपणे बदललं. चित्र एवढं बदललं की महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं आणि उद्धव ठाकरे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उद्धव ठाकरे हे इतकी वर्ष राजकारणामध्ये आहेत. 2019 पर्यंत उद्धव ठाकरेंची प्रतिमा एवढी ग्रेट अजिबात नव्हती. उद्धव ठाकरे तेच आहेत, तेव्हाही तेच होते, आत्ताही तेच आहेत. उद्धव ठाकरे गेली इतकी वर्ष राजकारण करतायत, जवळपास 20 वर्ष, 2 दशकं ते शिवसेनेचं त्या अर्थानं फार महत्वाची सगळी धुरा सांभाळतायत. बाळासाहेब गेल्यानंतर तर गेली जवळपास 12 वर्ष उद्धव ठाकरे पूर्ण पक्ष एखादी सांभाळतायत. एवढं सगळं सांभाळताना सुद्धा उद्धव ठाकरेंची एवढी प्रतिमा कधीही तयार झाली नव्हती जी आत्ता तयार झालेली आहे. याचं कारण काय? सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की मुळामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन झाले, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की माझ्यावर अन्याय झाला, माझ्या पक्षावर अन्याय झाला, मला बंद दाराच्या बैठकीमध्ये, भेटीमध्ये अमित शहांनी शब्द दिला होता की तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळेल निम्मा काळ, आणि आता मात्र मुख्यमंत्री पदाबद्दल कोणीच काही बोलत नाहीये. म्हणून उद्धव ठाकरे इकडे आले, महाविकास आघाडीला सोबत घेऊन महाविकास आघाडी स्थापन झाली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले.
म्हणजे मुळामध्ये खरं तर भाजप शिवसेनेला सत्ता मिळालेली होती, भाजप शिवसेनेला स्पष्ट बहुमत मिळालेलं होतं. उद्धव ठाकरेंना सोबत ठेवून भाजपला शांतपणे सरकार स्थापन करता आलं असतं. शिवसेनेला मुख्यमंत्रीपद हवं होतं तर तेही देणं शक्य होतं, 2.5 वर्ष किंवा काय देणं शक्य होतं, ते दिलं नाही. उद्धव ठाकरे इकडे येऊन मुख्यमंत्री झाले आणि जे उद्धव ठाकरे कालपर्यंत ज्यांची फारशी दखल महाराष्ट्राने घेतलेली नव्हती ते उद्धव ठाकरे अत्यंत दखलपात्र झाले, लोकांचे लाडके झाले. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी फेसबुक लाईव्हवर जे काही केलं ते लोकांचे लाडके झाले, लोकांना एकदम प्रांजळ, छान, अगदी घरातला मुख्यमंत्री आहे असं वाटलं. आया बाया असा आपला पोरगा पाहिजे, असा आपला बाप पाहिजे असं म्हणू लागल्या, ते एकदम घरातले झाले. आणि त्याच्यानंतर दुसरी चूक काय केली, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं. मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर उद्धव ठाकरे आणखी मोठे झाले. म्हणजे मी नेहमी सांगतोय की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंपेक्षा मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे हे जास्त मोठे झाले. ते एवढे मोठे झाले की मी नेहमी सांगत असतो की मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतल्याच घटक पक्षांना नको होते. तेव्हा शरद पवारांचं त्यांच्याविषयी काही फार बरं मत होतं त्यांच्या मुख्यमंत्री पदाबद्दल असं नाही. शरद पवारांनी स्वतः लोक माझे सांगाती या आपल्या आत्मचरित्राच्या सुधारित आवृत्तीमध्ये हे लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याबद्दल काय आक्षेप होते, ते कसे भेटत नव्हते, त्यांची अपॉइंटमेंट कशी कठीण होती वगैरे वगैरे असं लिहिलेलं आहे. त्यांना नको होते. काँग्रेसला सुद्धा उद्धव ठाकरे हे गैरसोयीचे होते, पण मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे मात्र सगळ्यांनाच हवे होते, कारण त्यांनी एक वेगळी लाट तयार केलेली होती. त्यामुळे जे उद्धव ठाकरे हे तशा अर्थानं फार दखलपात्र नव्हते त्यांना हिरो करून टाकलं, ट्रॅजिक हिरो, त्यांना ट्रॅजिक हिरो करून टाकलं भाजप. याचं कारण उद्धव ठाकरेंना या प्रकारे जे काही अन्याय त्यांच्यावर झाला अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह तयार झालं की उद्धव ठाकरेंना त्रास होतोय, शरद पवारांना त्रास होतोय, त्यामुळे सहानुभूतीची लाट तयार झाली. एकीकडे उद्धव ठाकरे शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट आणि त्याचवेळी भारतीय जनता पक्षाबद्दल मात्र असंतोष, अजित पवारांबद्दल असंतोष, हे सगळे जे काही सुरू झालं. आता ज्या चुका 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर केल्या, ज्या चुका महाविकास आघाडी सरकार पाडताना केल्या, ज्या चुका शिवसेना फोडताना केल्या, ज्या चुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडताना केल्या, ज्या चुका लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये केल्या, त्याच चुका भाजपला परत करायच्यात का? भाजप पुन्हा त्याच चुका करताय. म्हणजे देवेंद्र फडणवीस जे म्हणाले की सेल्फ गोल, एक लक्षात घ्या, मी म्हटल्याप्रमाणे संविधानाचा मुद्दा होताच, पण ज्या पद्धतीने पण हे सगळ्यांना माहिती आहे की मुस्लिम अक्षरशः एकवटले आणि मुस्लिमांना असं वाटलं की आपण असुरक्षित आहोत, काहीतरी गडबड आहे. बरं, हे भाजपचेच नेते खाजगीत सांगतायत, भाजपचेच नेते खाजगीत सांगतायत की मुस्लिमांना ज्या प्रकारे असुरक्षित वाटलं तर मुस्लिम एकवटले, मुस्लिम एकत्र आले आणि त्याचा आम्हाला फटका बसला. तर एवढं जर माहिती असेल तर मग आता पुन्हा हे औरंगजेब, पुन्हा हे सगळं काढण्याची गरज काय? तुम्हाला हे माहिती आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये हे चाललं नाही, त्याचा फटका बसला, मग आता ते पुन्हा काढण्याची गरज काय? ठीक आहे, भाजपकडे कदाचित मुस्लिम फार मोठ्या संख्येने येणार नाहीत, पण अजित पवारांकडे येऊ शकतात.
त्याच्याकडे होते परंपरागत अनेक मुस्लिम मतदार, इव्हन एकनाथ शिंदेकडे सुद्धा येऊ शकतात. पण अँटी मुस्लिम कॅम्पेन करणं ही चूक होती लोकसभा निवडणुकीमध्ये, ती चूक पुन्हा आता केली जाते. आणि म्हटल्याप्रमाणे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना टीकेचं लक्ष्य करणं ही चूक होती विधानसभा निवडणुकीमध्ये 2019च्या शरद पवारांना टार्गेट करणं, लक्ष्य करणं, आणि आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या दोघांनाही लक्ष्य करणं ही चूक होती, हे लक्षात आलेलं आहे. कारण त्यांच्याबद्दल तुम्ही बोललात तर असंतोष वाढतो उलट पक्ष, ती चूक तुम्ही पुन्हा करतात. या सगळ्या चुका परत करतायत, सेल्फ गोल करता आहात तुम्ही. ठोकून काढा, एक लक्षात घ्या, ठोकून काढा असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, ते ठीक आहे, ठोकून काढा म्हणायला काही हरकत नाहीये, आक्रमकपणे काम करा, हे सगळं म्हणणं हे अगदी सोपं आहे आणि आवश्यक पण आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाहीये. पण ठोकून काढा असं म्हणताना मुळामध्ये तुमची भाषा काय असली पाहिजे आणि हे करत असताना मुळात ठोकायचं कोणाला आणि कुठल्या मुद्द्यांवर हे लक्षात आलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकारमध्ये असल्यामुळे तुम्हाला अनेक गोष्टी करता येणं शक्य आहे. हे बाकी सगळ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, आणखी बाकीच्या अनेक गोष्टी असतील, किंवा बरंच काही काही लाडक्या भाऊ पण आता मध्ये झालेला आहे, आणखी काही काही कामं सुरू आहेत, सरकार हे करतंय, सरकार ते करतंय, या प्रकारच्या योजनांच्या अनुषंगानं प्रचार करणं हे शक्य आहे भाजपला. प्रचार करताना अनेक महत्त्वाचे मुद्दे, वेगळे मुद्दे येऊ शकतात, विकासाचे मुद्दे येऊ शकतात की हे आपण करतो आहोत, हे आम्हाला करायचं आहे, हे सगळं ठीक आहे, तुम्ही प्रचार करू शकता विकासाच्या मुद्द्यांवर. पण तुम्ही जर शरद पवारांच्या विरोधामध्ये किंवा उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये जर या प्रकारे बोलत राहाल तर त्याचा फटका बसतो आहे, हे अद्यापही भाजपच्या लक्षात आलेलं नाही किंवा लक्षात येऊन सुद्धा ते या प्रकारे वागतायत हे माझ्या लक्षात आलेलं नाही. पण मला स्वतःला असं वाटतं की मुळामध्ये देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांनी जे काही भाषण केलं आणि प्रामुख्याने आता विधानसभा निवडणुकीमध्ये आक्रमकपणे आपल्याला तोंड द्यायचं आहे हे सांगितलं, हे खरंच आहे की विधानसभा निवडणुकीच्या तयारीला महायुती लागलेली आहे. प्रामुख्याने भाजप जोरकसपणे काम करत आहे. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी त्यांनी फार चांगलं जुळवून घेतलेलं आहे. देवेंद्र फडणवीस सातत्याने सांगतायत की मुळामध्ये फार मोठा फरक नाही, आपल्या जागा खूप कमी मिळाल्या, आपल्या 17 जागा मिळाल्या, 31 जागा मिळाल्या महाविकास आघाडीला, जागांमध्ये फार फार मोठा फरक आहे, पण प्रत्यक्ष मतांच्या टक्केवारीमध्ये मात्र फार मोठा फरक नाहीये. 0.3% एवढीच मतं महाविकास आघाडीला आपल्याहून जास्त मिळालेली आहेत. प्रत्येक बूथवर 10 मतं वाढली तरी आपल्याला 200 जागा मिळतील. त्यामुळे मागच्या वेळी चुका करायच्या नाहीत हे त्यांनी ठरवलेलं आहे. तर पहिला मुद्दा जो आहे त्याच्या डोक्यामध्ये आत्ता एक म्हणजे RSSला सोबत घेतलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मागच्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये अजिबातच सोबत घेतलं नव्हतं, किंबहुना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आम्हाला गरजच नाही अशा प्रकारचं विधान भाजपचे नेते करत होते. आणि त्यानंतर मोहन भागवतांनी सुद्धा अहंकार वाढला की फार वाईट असतं वगैरे अशा प्रकारे प्रतिकात्मक बोलत जो सल्ला द्यायचा तो दिलेला होता. पण आता मात्र संघाला सोबत घेतलेलं आहे, संघावरची बंदी उठवणं वगैरे सगळं जे आहे पण संघाला सोबत घेणं आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः संघाचा एकूण जो काही वरचष्मा आहे तो मोठा आहे, त्यामुळे संघाच्या कार्यकर्त्यांना त्या अर्थाने आकृष्ट करून घेण्याचा, संघाला सोबत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा एक चांगला मुद्दा आहे भाजपसाठी, त्यांना फायदा होऊ शकतो. दुसरं जे आहे ते म्हणजे आता या निवडणुकीमध्ये त्यांना अशी अपेक्षा असावी असं मला वाटतं, ती म्हणजे मतांचं विभाजन झाले पाहिजे. एकास एक लढत होता कामा नये, मत विभाजन करणारा कोणीतरी आला पाहिजे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे काम वंचित बहुजन आघाडीने केलं होतं अशा प्रकारे त्यांना आता मतांचं विभाजन करणारे लोक हवे आणि मग त्यासाठी त्यांचे प्रयत्न बरेच सुरू आहेत. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा कदाचित त्यांना उपयोग होऊ शकतो. आता आरक्षण बचाव यात्रा अचानकपणे प्रकाश आंबेडकरांनी का काढावी हे काही मला समजत नाहीये. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानाचा मुद्दा एवढा पुढे आलेला असताना सुद्धा प्रकाश आंबेडकर त्यावर फार बोलत नव्हते. आता मात्र ते बोलतायत आणि काहीतरी वेगळं करू पाहतायत, तर ते नक्की त्याचा फायदा कोणाला आहे हे मला माहिती नाही आहे. दुसरीकडे संभाजीराजे म्हणजे युवराज संभाजीराजे छत्रपती हे आणि राजरत्न आंबेडकर हे दोघे एकत्र येऊन काहीतरी एक वेगळी भूमिका घेत आहेत असं दिसत आहे. त्याचा फायदा कोणाला होईल ते बघितलं पाहिजे. राजू शेट्टी काय उमेदवार उभे करतायत, रविकांत तुपकर बुलढाण्यामध्ये उमेदवार उभे करतायत, बच्चू कडू अमरावती आणि अन्य ठिकाणी उमेदवार उभे करतायत. या सगळ्याच्या मतविभाजनाचा फायदा भाजपला होतोय का ते बघितलं पाहिजे. पण भाजपला मतविभाजनाच्या अनुषंगाने आता बऱ्यापैकी काम करायचं असं दिसतंय. हा दुसरा त्यांचा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा जो आहे तो अर्थातच आपल्या सरकारच्या योजना, प्रामुख्यानं लाडकी बहीण वगैरे यांच्यावर लक्ष केंद्रित करून त्या संदर्भामध्ये वोट बँक मजबूत करणं, हे तीन मुद्दे भाजपचे दिसत आहेत आणि त्यावर आता भाजप बऱ्यापैकी काम करत आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. आणि आक्रमकपणे ठोसपणे भूमिका भाजप घेत आहे, महायुती घेत आहे आणि त्यामुळे आपण जिंकणार अशा प्रकारचा आत्मविश्वास आता ते कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार करतायत. त्यामुळे मोटिवेशन म्हणून देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांनी जी भाषणं केली ती महत्त्वाची होती. कुठल्याही पराभूत झालेल्या पक्षानं पुन्हा पुढच्या निवडणुकीमध्ये आपण विजयी होऊ अशा प्रकारचा आत्मविश्वास देणं कार्यकर्त्यांना आवश्यक असतं, त्याच्यामध्ये काही शंका नाही. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सेल्फ गोल जो आहे तो सेल्फ गोल मात्र पुन्हा पुन्हा होतोय. उद्धव ठाकरेंना या प्रकारे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष म्हणणं आणि पुन्हा हिंदू मुस्लिम या नॅरेटिव्हवर निवडणूक नेणं, शरद पवारांना अकारण अस्थायी शरद पवारांच्याबद्दल टीकास्त्र शरद पवारांवर सोडणं, हे जे आहे हे मात्र सेल्फ गोल करण्यासारखं आहे. त्यामुळे कितीही ठोकलं तरी फार फरक पडणार नाही. मुळामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की ठोकून काढताना, निवडणुकीचं सगळं विश्लेषण करताना सर्वे करणं हे भाजपचं एक फार छान भाजप करत असतं. निवडणुकांचं व्यवस्थापन भाजप फार चांगलं करत असतं. निवडणूक व्यवस्थापन कंपन्यांशी भाजपचा चांगला त्यांची सलगी आहे आणि अनेक सल्लागार त्यांना काही काही सांगत असतात, सुचवत असतात. त्यामुळे प्रतिमा संवर्धन करणं, प्रतिमा तयार करणं, प्रतिमा वाढवणं हे सगळं खरं आहे. आणि डेटावर काम करणं, अगदी एक एक मतावर काम करणं हे सगळं करतायत हे बरोबर आहे. पण शेवटी तुम्ही बाकी सगळं करू शकता, पण सर्वसामान्य माणसामध्ये, सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये जे काही आहे तुम्ही बदलून टाकू शकत नाही. त्याच्या मनामध्ये या सगळ्या पक्षांची तोडफोड केल्यानंतर जे काही आहे, त्याच्या मनामध्ये जो काही असंतोष आहे, त्याच्या मनामध्ये जी काही सहानुभूती आहे त्याचं काय करणार, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग, महत्त्वाचा मुद्दा भाजपसमोर आहे. आणि खरं म्हणजे उलट पक्षी त्या मुद्द्यांना हातच न लावता फक्त विकास, फक्त सरकारनं केलेलं काम, इकडे कदाचित विचलित करणं प्रचार हे भाजपला शक्य आहे, पण तो करण्याऐवजी जो सेल्फ गोल केला जातोय, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला केला जातोय, त्याचा मात्र फटका भाजपला बसेल. आणि उलट पक्षी अशी जेवढी भाषणं होतील त्याचा फायदा शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला होईल असं एकूण दिसतंय. काय होईल माहिती नाहीये, पण देवेंद्र फडणवीस म्हणाले ठोकून काढा, पण ठोकून काढताना सेल्फ गोल करू नका, ठोकून काढताना हिट विकेट होऊ नका. आणि अमित शहांच्या भाषणामध्ये मात्र पुन्हा तेच जाणवलं. भाजप तीच चूक पुन्हा करतंय का? तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.